Maharashtra च्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, अजित पवारांनंतर कोण? त्यांच्या अचानक जाण्याने फक्त एक खुर्ची रिकामी नाही झाली, तर राज्याच्या राजकारणाचा सगळा खेळच अं, म्हणजे बदलला आहे. आज आपण या घटनेनंतरच्या वेगवान घडामोडींचा सखोल आढावा घेणार आहोत. आपल्याकडे एक लेख आला आहे जो या राजकीय समीकरणांचं विश्लेषण करतो. आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. अजित पवारांच्या निधनानंतर इतक्या तातडीने, म्हणजे अक्षरशः काही दिवसांत, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी आणि थेट उपमुख्यमंत्रीपदी निवड का झाली? यामागे पक्ष वाचवण्याचा प्रयत्न आहे की अगदी.
की सत्तेचा संघर्ष?
आणि ही घटना केवळ एका नेत्याची जागा दुसऱ्याने घेण्यापुरती मर्यादित नाही. याच्या मुळाशी बरंच काही दडलेलं आहे बघा. यामागे पक्षाचं अस्तित्व आहे, आमदारांची निष्ठा आहे आणि Maharashtra च्या सत्ता समीकरणांचं भवितव्य असे अनेक पैलू गुंतलेले आहेत. त्यामुळे याकडे फक्त एक कौटुंबिक वारसा म्हणून नाही बघता येणार. यामागे एक मोठं राजकीय गणित आहे. ठीक आहे, तर याच गणितापासून सुरुवात करूया. अजित पवारांच्या निधनानंतर जी पोकळी निर्माण झाली ती भरण्यासाठी काही दिवसातच सुनेत्रा पवारांचा शपथविधी झाला. अनेकांना धक्का बसेल इतकी घाई का केली? यामागे कोणती भीती होती?
आपण ज्या विश्लेषणाचा आधार घेतोय त्यानुसार या घाईमागे एकच मोठी आणि मूळ भीती आहे, ती म्हणजे नियंत्रण गमावण्याची. आणि ही भीती म्हणजे तीन वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करत होती. एक, अजित पवारांसारख्या मोठ्या नेत्याच्या जाण्यानं पक्ष दिशाहीन होण्याची भीती. दुसरं, नेतृत्वहीन आमदार फुटून दुसरीकडे जाण्याची भीती. आणि तिसरी, जी सगळ्यात गंभीर होती, पक्षच बाहेरून किंवा आतून हायजॅक होण्याची शक्यता.
कोणती?
त्यामुळे सुनेत्रा पवारांची नियुक्ती म्हणजे या तीनही आघाड्यांवर एकाच वेळी लावलेला एक चेकमेट होता असं म्हणता येईल.
हां, नियंत्रण गमावण्याचा मुद्दा खरंच महत्त्वाचा आहे. यातलं पहिलं कारण म्हणजे नेतृत्वाची पोकळी हे तर स्पष्ट आहे. पण मला एक प्रश्न पडतो, एवढ्या मोठ्या पक्षाला केवळ एका व्यक्तीच्या जाण्याने इतका धोका निर्माण होतो? म्हणजे पक्षाची संघटनात्मक बांधणी अजित पवारांच्या करिश्म्यावर इतकी जास्त अवलंबून होती का?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि इथेच या विश्लेषणाचा खरा गाभा आहे. हे लक्षात घ्यायला हवं की हे आमदार वैचारिक बांधिलकीपेक्षा अम, अजित पवारांच्या वैयक्तिक करिश्मामुळे सोबत आले होते. त्यांनी दाखवलेल्या सत्तेच्या समीकरणामुळे आले होते. दादा शब्द देतील आणि तो पूर्ण करतील हा एक विश्वास होता. त्यामुळे त्यांच्या डोक्यावर पवार नावाचं छत्र नसेल तर त्यांची निष्ठा टिकवणं हे सर्वात मोठं आव्हान होतं. नेतृत्वाची पोकळी म्हणजे फक्त दिशाहीनता नाही, ती पोकळी भरण्यासाठी इतर शक्ती लगेच सक्रिय होतात. हीच दुसरी भीती होती, आमदार फुटण्याची.
आणि तिसरी भीती जी तुम्ही म्हणालात की सर्वात गंभीर होती, पक्ष हायजॅक होण्याची.
हं.
याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे पक्षावर दुसरं कोण नियंत्रण मिळवणार होतं?
हायजॅक होणे म्हणजे पक्षाची सूत्र अशा लोकांच्या हातात जाणं ज्यांच्याकडे ती जाऊ नयेत असं पक्षातल्या एका गटाला वाटत होतं. अजित पवारांच्या अनुपस्थितीत पक्षाची सूत्र आपल्या हातात घेण्यासाठी पडद्याआड अनेक हालचाली सुरू होण्याची दाट शक्यता होती. हे प्रयत्न पक्षाबाहेरून म्हणजे महायुतीतील इतर पक्षांकडूनही होऊ शकले असते.
किंवा पक्षांतर्गत दुसऱ्या एखाद्या नेत्याकडूनही.
अगदी, एखाद्या महत्वाकांक्षी नेत्याकडूनही. हे होऊ नये, पक्षाची सूत्र कुटुंबाकडे आणि विश्वासू लोकांकडेच राहावीत यासाठी तातडीने नेतृत्व निश्चित करणं गरजेचं होतं. म्हणूनच लेखात म्हटल्याप्रमाणे पक्षाच्या समर्थकांच्या मते पक्ष आणि संघटना अबाधित करण्यासाठी सुनेत्रा पवारांना पुढे आणण्याचा हा निर्णय अपरिहार्य होता. तो एक धोरणात्मक निर्णय होता, केवळ भावनिक नाही.
पण एक मिनिट, इथे मला थांबायला लागेल. अनेकांचं म्हणणं असंही आहे की हे सगळं केवळ घराण्याशाही आहे. पक्षाला वाचवणं वगैरे हे फक्त वरवरचं कारण आहे. खरी गोष्ट म्हणजे सत्ता कुटुंबातच ठेवायची आहे. यावर आपल्या स्रोतांमध्ये काही विश्लेषण आहे का?
हो, या टीकेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आणि स्रोतांमध्येही त्याचा उल्लेख आहे. घराणाशाहीचा आरोप खरा की खोटा यावर वाद होऊ शकतो, पण राजकीय विश्लेषकांच्या मते या विशिष्ट परिस्थितीत पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न इतका मोठा होता की त्यांना एक असा चेहरा हवा होता जो पवार आडनावामुळे सर्वांना एकत्र बांधून ठेवू शकेल. अजित पवारांसोबत आलेल्या आमदारांना दुसरा कोणताही नेता तितक्या सहजतेने मान्य झाला नसता. त्यामुळे याकडे घराणाशाही म्हणून पाहिलं जात असलं तरी पक्षाच्या नेत्यांसाठी तो अस्तित्व टिकवण्याचा एकमेव मार्ग होता असं या विश्लेषणात मांडलं आहे.
अच्छा, म्हणजे सुनेत्रा पवारांना पुढे आणण्यामुळे फक्त पक्षांतर्गत बंडखोरीच थांबली नाही, तर पडद्यामागे सुरू असलेल्या एका मोठ्या राजकीय प्रक्रियेलाही अचानक ब्रेक लागला. बरोबर? मी बोलतोय त्या दोन्ही पवार गटांच्या विलिनीकरणाच्या चर्चेबद्दल.
अगदी बरोबर. तुम्ही अचूक धागा पकडलाय. या एका घटनेमुळे विलिनीकरणाचं संपूर्ण समीकरणच बदलून गेलंय. खरं तर या चर्चेवर आता एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गेल्या काही महिन्यांपासून दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू होती आणि असं म्हटलं जातं की खुद्द Ajit Pawar यासाठी खूप आग्रही होते. पण जर हे विलिनीकरण झालं असतं तर काही मोठे आणि गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण झाले असते.
उदाहरणार्थ?
सगळ्यात मोठा प्रश्न होता नेतृत्वाचा. एकत्रित पक्षाचे नेतृत्व कोणाकडे असतं? sharad pawar आणि Ajit Pawar यांच्यात नेतृत्वाची वाटणी कशी झाली असती?
बरोबर.
दुसरा महत्वाचा प्रश्न होता भाजपच्या भूमिकेचा. ते या नव्या समीकरणाला स्वीकारतील का? कारण यामुळे महायुतीमधील सत्तेचं संतुलन पूर्णपणे बिघडलं असतं.
महायुतीमधील सत्तेचं संतुलन म्हणजे नेमकं काय, ते थोडं स्पष्ट कराल का?
नक्कीच. बघा, सध्या महायुतीमध्ये भाजप, शिंदे गट आणि Ajit Pawar गट असे तीन पक्ष आहेत. प्रत्येकाचा सत्तेत एक निश्चित वाटा आहे, मंत्रिपदं आहेत. जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या असत्या तर त्यांची एकत्रित ताकद महायुतीत खूप वाढली असती. मग ते सत्तेत मोठा वाटा मागू शकले असते, कदाचित मुख्यमंत्रीपदावरही दावा करू शकले असते.
हे भाजपला कितपत मान्य झालं असतं, हा कळीचा मुद्दा होता.
अच्छा.
अजित पवारांच्या अनुपस्थितीमुळे या सर्व प्रश्नांवरची चर्चा आता पूर्णपणे थंडावली आहे. सुनेत्रा पवारांच्या नियुक्तीने एक प्रकारे या विलिनीकरणाच्या शक्यतेवर तात्पुरता का होईना पण पूर्णविराम लावला आहे.
म्हणजे एका बाजूला पक्ष फुटण्यापासून वाचवला, तर दुसऱ्या बाजूला एकसंध होण्याची शक्यताही संपवली. या सगळ्या राजकीय समीकरणांमध्ये एका अत्यंत भावनिक प्रसंगाकडेही लक्ष वेधलं गेलंय. तुम्ही पक्षांतर्गत सत्ता संघर्षाचा उल्लेख केलात. याचं काही ठोस उदाहरण किंवा संकेत स्रोतांमध्ये दिले आहेत का?
अगदी. स्त्रोत एका अत्यंत संवेदनशील प्रसंगाकडे बोट दाखवतो, अजित पवारांच्या अंत्यविधीचा क्षण. वरकरणी हे कौटुंबिक दुःख होतं, पण राजकीय निरीक्षकांच्या मते तिथली देहबोली भविष्यातील वादळाची चाहूल देत होती. काही नेत्यांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता ही केवळ दुःखाची नव्हती, तर आता पुढे काय होणार या चिंतेची होती, असं स्पष्टपणे म्हटलं गेलं आहे.
म्हणजे त्या भावनिक क्षणातही राजकारण सुरू होतं?
राजकीय निरीक्षकांच्या मते नक्कीच. त्या वातावरणातही भविष्यातील राजकीय समीकरणांची जुळवाजुळव मनातल्या मनात सुरू होती. या लेखात विशेषतः Supriya Sule आणि सुनेत्रा पवार यांच्यातील वावराचा उल्लेख आहे. त्या एकाच कुटुंबातील असल्या तरी आता त्या दोन वेगवेगळ्या राजकीय शक्तिकेंद्रांचं प्रतिनिधित्व करतात.
हो, बरोबर.
त्यामुळे त्यांच्यातील वावर, त्यांची देहबोली यातून भविष्यातील राजकीय नात्यांचे संकेत शोधले जात होते. स्त्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की काही नेत्यांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता ही भविष्यातील राजकीय वादळाची चाहूल देत होती.
तर याचा अर्थ असा होतो की अजित पवारांच्या जाण्यानंतर त्यांच्या पक्षावर नियंत्रण मिळवण्यासाठी पडद्यामागे अनेक प्रयत्न सुरू झाले होते आणि सुनेत्रा पवारांची नियुक्ती ही त्या प्रयत्नांना दिलेली एक चपराक होती.
अगदी बरोबर. स्रोतांमधील माहितीनुसार हेच घडत होतं. अजित पवारांच्या निधनानंतर त्यांच्या पक्षावर आणि त्यांनी सोबत आणलेल्या आमदारांवर ताबा मिळवण्याचे प्रयत्न विविध पातळ्यांवरून सुरू झाले होते. या सर्व संभाव्य प्रयत्नांना वेळीच आळा घालण्यासाठीच सुनेत्रा पवारांना तातडीनं पुढे आणण्याचा निर्णय इतक्या झपाट्याने घेतला गेला.
या सगळ्या प्रक्रियेत Devendra Fadnavis यांच्या भूमिकेबद्दलही चर्चा आहे. त्यांच्या संमतीशिवाय एवढा मोठा निर्णय, विशेषतः उपमुख्यमंत्रीपदाचा, होऊ शकत नाही, असंही बोललं जात आहे. आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल काय म्हटलंय?
स्त्रोतांमध्ये या चर्चेचा उल्लेख नक्कीच आहे. असं म्हटलं जातं की हा निर्णय Devendra Fadnavis यांच्या संमतीनेच झाला. महायुतीमधील एक महत्त्वाचा आणि सर्वात मोठा घटक पक्ष म्हणून त्यांच्या संमतीशिवाय उपमुख्यमंत्री पदासारखा निर्णय होणं राजकीयदृष्ट्या कठीण आहे. पण इथे हे लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे की याला कोणताही अधिकृत दुजोरा मिळालेला नाही.
अच्छा.
ही केवळ राजकीय वर्तुळातील एक चर्चा आहे, एक गृहीतक आहे. त्यामुळे याकडे त्याच दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय काढायचा? या वेगवान घडामोडींनंतर पुढे काय? Maharashtra चं राजकारण आता कोणत्या दिशेने जाईल?
सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वाखाली पक्ष एकसंध राहील का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे sharad pawar गटाची पुढची भूमिका काय असेल?
या विश्लेषणानुसार Maharashtra चं लक्ष आता प्रामुख्याने तीन मुख्य प्रश्नांकडे लागलं आहे. पहिला आणि सर्वात मोठा प्रश्न, सुनेत्रा पवार या पक्षाला किती एकसंध ठेवू शकतात? अजित पवारांसारखा प्रशासकीय अनुभव आणि तो राजकीय दरारा त्यांच्याकडे नाही. त्यामुळे केवळ त्यांच्या वारसाच्या जोरावर त्या सर्व आमदारांना आणि नेत्यांना एकत्र ठेवू शकतील का, ही त्यांची सर्वात मोठी कसोटी असणार आहे.
आणि दुसरा प्रश्न sharad pawar गटाच्या भूमिकेबद्दलचा. ते या परिस्थितीचा कसा फायदा घेतील?
होय, दुसरा प्रश्न तोच आहे. sharad pawar गटाची पुढील रणनीती काय असेल? अजित पवारांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी ही त्यांच्यासाठी एक संधी आहे का? Ajit Pawar गटातील अस्वस्थ आमदारांना ते आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतील की ते काही काळ थांबा आणि पहा या भूमिकेत राहतील? त्यांची प्रत्येक चाल आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणाची दिशा ठरवेल.
आणि तिसरा मुद्दा?
तिसरा आणि शेवटचा प्रश्न म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत राजकारण आता कोणती नवी दिशा घेणार? हा संघर्ष आता पवार विरुद्ध पवार असाच राहील की त्यात आणखी नवे खेळाडू उतरतील? पक्षातील इतर महत्त्वाकांक्षी नेते सुनेत्रा पवारांचं नेतृत्व स्वीकारतील की काही काळानंतर आपला वेगळा मार्ग निवडतील? या प्रश्नांची उत्तरं येत्या काही महिन्यात मिळतील.
म्हणजे Maharashtra च्या राजकारणात पुढचे काही महिने खूपच नाट्यमय आणि महत्त्वाचे ठरणार आहेत. आजच्या या विश्लेषणाचा सारांश काढायचा झाला तर सुनेत्रा पवारांची तातडीची नियुक्ती ही वरकरणी जरी वारसा हक्काचा राजकारण वाटत असली तरी ती पक्षाचं स्थैर्य टिकवण्यासाठी आणि संभाव्य बंडखोरी रोखण्यासाठी उचललेलं एक अत्यंत धोरणात्मक पाऊल होतं. या एका निर्णयामुळे दोन्ही राष्ट्रवादी गटांच्या विलिनीकरणाच्या चर्चेला खीळ बसली आहे आणि पक्षातील अंतर्गत व बाह्य दबाव किती तीव्र आहेत हे स्पष्टपणे समोर आलं आहे.
अगदी बरोबर. आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. अजित पवारांची ओळख त्यांच्या आक्रमक, थेट आणि निर्णयक्षम राजकारणामुळे होती. कामाचा माणूस अशी त्यांची एक प्रतिमा होती. आता प्रश्न हा आहे की सुनेत्रा पवार त्याच वारशाच्या आधारावर त्याच आक्रमक शैलीने पक्ष चालवतील की त्या स्वतःची एक नवीन, अधिक सामंजस्याची आणि वेगळी राजकीय ओळख निर्माण करतील? कारण या दोन मार्गांपैकी कोणता मार्ग पक्षाला एकत्र ठेवण्यासाठी अधिक प्रभावी ठरेल यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. या प्रश्नाच्या उत्तरातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या भविष्याची दिशा दडलेली आहे.